हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? माझं तर काही जेवण नाही बरं का झालं आज, म्हणजे अशी भूकच नसल्यावाने झाले, त्यामुळं काही जेवण नाही झालं. त्यात मला सकाळची व्हिडिओ काढायचा होता, पण जिओ कंपनी जिओ कंपनी कशाचं पैसे घेते मलाच काय समजना झाले. रिचार्ज झालाय चांगला चारशेकडे, चारशे रुपयाचा रिचार्ज झालाय आणि बॅलन्स जर टाकला ना जिओला तर रेंजची आहे नाही. हे आमच्याकडे तर पावसाच्या वातावरणामध्ये आहे ना अजिबात तरी नेटवर्क येत नाही. रेंज मोबाईल बंद करून चालू करून बंद करून चालू करून त्या मोबाईल फुटायची वेळ येते तरी पण रेंज आहे नाही. आता हे एअरटेलला एअरटेलचं हे घेतलं, एअरटेलला म्हणलं तर एअरटेलला बी तसंच होतं या, काय नेमकं चाललंय काय कळा नाही. त्यामुळं तुम्हाला सांगते मग रेंज नसल्यानंतर ना तर व्हिडिओ काढू शकत नाही, कारण की रेंज असले तर व्हिडिओ पोस्ट होऊ शकतो, रेंज नसल्यानंतर व्हिडिओ पोस्ट होणार नाही. आणि माझ्या इथं नाही नाही म्हणलं ना तुम्हाला सांगते व्हिडिओ जर काढला ना चांगला तासभर लागतो व्हिडिओ पोस्ट करायलाच, किती कंप्लेट एक तासभर लागतो. ती पण का इथं ती लोणच्याची भरणी ठेवली का नाही, लोणच्याची भरणी आहे बहिणीने दिलेलं लोणचं तिथं ठेवलेली आहे लोणच्याची भरणी, रेंजसाठी ठेवलेलं आहे ते. आता ते स्टँड होतं मोबाईलचं, मोबाईलचं स्टँड होतं, पण ते काय झालं पूनम ताईनं नेलेलं आहे, एवढं बारकं होतं, बारकं एवढं एवढं होतं, तिथं ठेवला का नाही मोबाईल व्हिडिओ काढून की मग बरोबर हे व्हायचं पोस्ट व्हायचं. पण आता काय पूनम ताईनं नेलेलं आहे त्यामुळं मग आपलं रॉयल लोणच्याचे भरणे तिथं ठेवलेले. माझं हे जे हातातलं मग स्टँड आहे ना, हे आता हे माझ्या हातातलं आहे ना हे काळं स्टँड, ते मला एका ताईनं विचारलं होतं की मोबाईलचं स्टँड घेतलं काय आणि घेतलं तर कितीला घेतलं असं म्हणणं होतं त्यांचं. तर मोबाईलचं स्टँड मी बऱ्याच दिवस झालं घेतलेलं, चांगला सात आठ महिना होऊन गेलं. घेतलं होतं साडेतीनशे का चारशे रुपयाला काहीतरी दुकानातनं घेतलं होतं मी, साडेतीनशे चारशे रुपयाला. आणि पूनम ताईनं ऑनलाईन मागवलेलं किती दीडशे का एकशे ऐंशी रुपयाचं काहीतरी असं स्टँड आहे. म्हणजे किती पैसे लगेच काढतात ती, या काय सांगायला सोयच नाही. तर भाऊ बहिणीनं आज आमच्या वडिलांचं म्हाळ होतं, म्हणजे माझ्या वडिलांचं, आम्ही आबा म्हणायचो, आबा म्हणायचो आमच्या वडिलांना. आज त्यांचं म्हाळ होतं. मन भरून येतं बरं का, आपण डोळ्यातून पाणी काढणार नाही, कारण की ती म्हण आहे, आपण जर खाली रडलं तर वर त्या आत्म्याला त्रास होतो म्हणजे असं म्हणते बरं का, त्या माणसाला त्रास होतो. त्यामुळं रडायचं नाही, हसून राहायचं. तसं तर म्हणायला गेलं तर तुम्हाला सांगते वडिलाच्या ह्याच्यामध्ये आहे ना बऱ्याच दिवस पूनम ताईला मी म्हणजे असं शनोशनी पोरांना पण येते आठवण, नाही असं नाही बरं का, पोरांना पण आठवण येते, राजूला पण येते, आवीला पण येते. आठवण आल्याशिवाय आहे का, आठवण तर येतच राहते. पण ते म्हण आहे भाऊ बहिणींना, जोवर आपल्यापाशी आहे तोवर जपावं माणसाने. एकदा तुम्हाला सांगते आपल्याला सोडून गेल्यानंतर ना त्याचं कमीपणा जाणून घेणं ह्यात काहीच अर्थ नसतो, बरोबर आहे का नाही. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या त्या वेळेला काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत, ज्या त्या वेळेला आपल्याला जपायचं असतं ना त्यावेळेस त्याची किंमत कळत नाही. आणि वस्तू असो किंवा माणूस असो, काही पण असो, ज्या टायमाला ते आपल्यापासून दूर जाते किंवा लांब जाते त्यावेळेस त्याचं खरं महत्त्व कळतं आपल्याला की म्हणजे ह्या व्यक्तीचं किंवा ह्या वस्तूचं आपल्या लाईफमध्ये किती महत्त्व आहे. ज्यावेळेस ते आपल्यापाशी नसेल ना त्यावेळेसच त्याचं महत्त्व कळतं. आता तुम्हाला सांगते आमचं वडील आहेत ना, आमचं वडील तुम्हाला सांगते करायचं ड्रिंक करायचं, खूप म्हणजे असं भरपूर समजून सांगितलं त्यांना, भरपूर समजून सांगायचा प्रयत्न केला राजूनं, मी, आईनं, ह्यांनी सगळ्यांनी. पण कसं असतं ज्या त्या टायमाला ऐकत पण नाही माणूस, ऐकत पण नाही, त्यामुळे ह्या अशा गोष्टी होऊन बसतात. आणि बाप म्हणजे आपल्या लाईफमध्ये आईबापाचं महत्त्व किती आहे ना हे खरंच ज्यावेळेस आपल्यापाशी आपले आईबापा नसतील किंवा तुम्हाला सांगते त्या दोघी दोघांपैकी पण त्यातले एक माणूस नसेल तर त्यावेळेस त्याचं महत्त्व आपल्याला कळतं की काय ह्या माणसांचं महत्त्व. म्हणून तुम्हाला सांगते आता भरपूर काय अशा हो गोष्टी होत राहतात होत्यात. आता सकाळपासून मी तुम्हाला सांगते व्हिडिओ मला काढायचा होता बरं का, मला बोलायचं होतं. ज्यावेळेस आपलं मन असं भरून येतं ना त्यावेळेस तुम्हाला सांगते जे आपल्या जवळची माणसं आहेत ना ह्याच्यापाशीच आपल्याला असं वाटतं की आपण आपलं मन मोकळं करावं किंवा आपल्या जे मनातलं दोन शब्द आहेत हे आपण बोलावं. तिथं आपल्याला तुम्हाला सांगते चार माणसं बसले असतील आणि चार माणसामध्ये जर आपण हे विषय काढला तर त्यातले मला दोन चांगले म्हणणार आहे, ते दोन नावं ठेवणार आहेत, बरोबर आहे का नाही. चारही पण आपल्याला चांगलं म्हणताल असं नाही होत, त्यातले आपल्याला दोन चांगलं म्हणतेली, दोन वाईट म्हणतेली. तसंच माझं मन आहे ना, माझं मन तुम्हाला सांगते असं भरून आल्यासारखं झालं, असं वाटायचं, बोलावं वाटत होतं मला तुम्हाला, व्हिडिओच्याच माध्यमामधून. पण त्यात विषय असं झाला की रेंज गेली होती मोबाईलची माझ्या, आता रेंज आलेली तर म्हणजे चला काढावा एखादा व्हिडिओ. तर तुम्हाला सांगते सकाळी बहिणी बहिणीचं बोलणं झालं, पुनम ताईचं आणि माझं बोलणं झालं. तर म्हणजे भावाला आणि भाऊजाईला, म्हणजे भाऊ आणि भाऊजाई त्यांचं कर्तव्य आहेत का नाही ते पार पाडतात. तर तुम्हाला सांगते खरंच ते बघून म्हणजे असं मनाला चांगलं वाटतं, एक आनंद भेटतो की चला बाबा किती त्याचं कर्तव्य पार पाडतोय. आता तुम्हाला सांगते म्हाळ म्हणजे पितरपाटचा महिना म्हणजे म्हाळाचा असतो. म्हाळण अजून काहीतरी जेवण असतं बाया, ते काय मला आठवण नाही बरं का अजून. पितरपाट म्हणजे म्हाळण अजून काहीतरी माझ्या लक्षातच येईना झाले. ते आहे ना त्याचं कर्तव्य तो एकदम राजू पार पाडतो, म्हणजे करतो तो, नाही असं नाही करतो तो. आता राहिला विषय त्या आव्याचा. सकाळी आईचा पण व्हिडिओ मी बघितला होता बरं का. तिचं म्हणणं होतं की आज बापाचं म्हाळ आहे आणि तो गाडी घे गाडी घेऊन फिरतोय वाटतं. तर गाडी घेऊन फिरतोय का तुम्हाला सांगते, त्यानं मका बी तोडा घेतलेले आहे ना, मग तिकडं मका तोडा गेला का काही सांगता नाही यायचं मला बरं का. पण हेच आमच्या सकाळ सकाळ बहिणींचं बोलणं चाललं होतं. तर आमच्या दोघी बहिणीला आहे का ना चांगलं वाटलं की बाबा ज्याला त्याचं म्हणजे जी ह्याचं राजूचं जे कर्तव्य आहे ना तो एकदम म्हणजे त्याच्या पद्धतीनं तो चांगल्या पद्धतीनं पार पाडतो. आणि दरवर्षीच गेल्या वर्षी मी तिथं होती, गेल्या वर्षी मी तिथंच होती त्यावेळेस पण म्हणजे असं जेवण हे बनवलं होतं. पण राजूनं हे ठेवलं ना घास, ते जेवण करून ठेवतात ना ती ठेवलं की लगेच ते कावळा येतो आणि घेऊन जातो. रडायचं नव्हतं ब रडायचं नाही बरं का मला भाऊ बहिणींनो, पण कसं आहे माहिती आहे का, एकतर पूनम ताईन मी आहे ना, ह्या गोष्टीपासून तुम्हाला सांगते बरंच असं लांब राहायचा प्रयत्न करतो. आमच्या दोघींकडे बी असं वडिलाचं फोटो यायचं, पण बघू नाही वाटत. ते म्हणतात म्हणजे मागला दिवस आपलं झालेलं असतं ते सगळं असं आठवत.